श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे अनंत चतुर्दशी. तसेच अनंत चतुर्दशीला आपण अनंताची पूजा करत असतो. अनंत चतुर्दशीचे व्रत आहे ते केले जाते. अनंत म्हणजे कोण? तर अनंत म्हणजे आपण श्री विष्णूची पूजा करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्ण जे आहे ते सुद्धा श्री विष्णूचे एक अवतार आहेत. श्रीकृष्णांना गाय ही अतिशय प्रिय आहे. श्री हरी विष्णूंना आपण जी काही पूजा करतो ती सुद्धा आपण या दिवशी केल्याने खूप त्याचं महत्त्व जे आहे ते वाढत असते. तसेच आपल्याला उद्या गाईलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू एक कोणती आहे ती आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि त्यानंतर गाईला खाऊ घालायचे आहे. आणि जर तुमच्याकडे गाई नसेल तर तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत त्यांचे सुद्धा काय करायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, गणपती बाप्पा हे उद्या जाणार आहे, त्यांचे गणपती बाप्पांचे आपण विसर्जन सुद्धा करणार आहे. आता गणपती बाप्पांचे विसर्जन हे 1.5 दिवसाचे किंवा 5 दिवसाचे किंवा 7 दिवसाचे केले असेल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि ज्यांचे गणपती बाप्पा विसर्जन झाले नसतील त्यांनी उद्या गणपती बाप्पांचं जे विसर्जन आहे ते अनंत चतुर्दशीला केलं जातं. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. तसेच गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहे, विघ्नहर्ता आहे. आपल्या आयुष्यात येणारे सर्व दुःख संकट बाप्पा दूर करत असतात. बाप्पांच्या अगदी आपण साध्या सोप्या पद्धतीने सेवा जरी केली तरी सुद्धा बाप्पा त्यांच्या भक्तांच्या काही ना काही मनोकामना इच्छा ज्या आहे ते पूर्ण लवकरात लवकर करत असतात. तसेच कोणतीही पूजा आपण गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय पूर्ण करत नाही. आपण कोणतीही साधी जरी पूजा केली तरी सुद्धा त्यामध्ये सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करतो आणि त्यानंतर आपण दुसरी जी काही पूजा आहे ते करत असतो. त्यामुळे श्री गणेशाला प्रत्येक धार्मिक विधीमध्ये तसेच प्रत्येक पूजेमध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. तर असे गणपती बाप्पा आपल्याकडे उद्या शेवटचा दिवस असणार आहे आणि उद्या आपण बाप्पांची मूर्ती जी आहे ते विसर्जित करणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला माहीत आहे की वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये कामधेनू गायीची मूर्ती असते तर त्या घरामध्ये कशाची कमी पडत नाही, ते घर नेहमी सुख समृद्धीने भरलेलं राहतं. त्यामुळेच आपल्यालाही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. ज्यांच्या घरामध्ये कामधेनूची मूर्ती असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता, नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्याकडे गणपती बाप्पांचे विसर्जन झाले असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ही जी वस्तू आहे ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्ती समोर ठेवली तरी सुद्धा चालेल. त्या मूर्ती समोर तुम्हाला ठेवायचे आहे, त्यानंतर गाईला तुम्हाला खाऊ घालायचे आहे. आणि ज्यांचे गणपती विसर्जन झाले नसतील, आपल्याला ही एक वस्तू जी आहे ते गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे, पार्थिव गणपतीच्या समोर ठेवायची आहे आणि त्यानंतर गाईला खाऊ घालायचे आहे. तर बघा, सर्वांच्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती असतेच, परंतु जर कोणाकडे नसेल तर तुम्ही डायरेक्ट ही वस्तू गाईला खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. आपल्याला माहीत आहे की गाई जे आहे ते तिला आपण 33 कोटी देवांचे प्रतीक मानत असतो. म्हणजे आपण जर एखादी वस्तू गाईला खाऊ घातली तर हा नैवेद्य जो आहे तो 33 कोटी देवांपर्यंत पोहोचतो, सर्व देवी देवतांपर्यंत पोहोचतो आणि आपल्याला 33 कोटी देवतांचे आशीर्वाद जे आहे ते प्राप्त होत असतं. तर ही वस्तू कोणती आहे? तर बघा, तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. तसेच ही चपाती जी आपण बनवणार आहे याला थोडंसं आपल्याला तूप लावायचं आहे. त्यानंतर या चपातीवर तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभरा डाळ टाकायची आहे आणि त्यावर तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ही चपाती जी आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे, पाणी फिरवायचे आहे जसं आपण नैवेद्य दाखवतो आणि त्यानंतर गोमातेची पूजा करून तुम्हाला हे गाईला खाऊ घालायचे आहे. तर बघा, असे म्हणतात की जर गायीने आपल्या हातावरून तिची जीभ फिरवली तर आपले जे काही दुर्भाग्य आहे ते पुसलं जातं आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी जे आहे ते दूर होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा प्रयत्न करा की तुमचा हात हा गायीने चाटावा. तसेच तुम्हाला ही वस्तू सांगितली आहे, थोडी त्यावर हरभरा डाळ म्हणजे चना डाळ जे असते ते आपल्याला ठेवायचे आहे आणि गूळ त्यावर थोडंसं तूप टाकून हे आपल्याला खाऊ घालायचे आहे. आता दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की एक चपाती करायची आहे. त्या चपातीला तुम्हाला कुंकुवाने, ओल्या कुंकुवाने स्वस्तिक काढायचे आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला गणपती बाप्पांचा आवडता पदार्थ, मग तुम्ही बुंदीचा लाडू ठेवू शकतात किंवा मग तुम्ही मोदक सुद्धा ठेवू शकतात. तुम्हाला मोदक जर बनवणे शक्य नसेल तर तुम्ही एक मिठाई सुद्धा ठेवू शकतात. प्रयत्न करा की मोदकच बनवा, कारण उद्याचा दिवस शेवटचा दिवस आहे आणि तो तुम्हाला चपातीवरती ठेवायचा आहे. तुम्हाला गणपती बाप्पांसमोर हे चपाती ठेवायची आहे, त्यानंतर गाईला खाऊ घालायचे आहे, कारण उद्या जे आहे अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीला आपण अनंताची म्हणजे श्रीहरी विष्णूंची पूजा करतो आणि श्रीकृष्णांना गाई जे आहे ते अतिशय प्रिय आहे. आता बघा, एका चपातीवरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि एक चपातीवरती सांगितलेले नाही, कारण तुम्ही जर डाळ ठेवणार असाल तर त्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचे नाही. परंतु जर तुम्ही गणपती बाप्पांचा आवडीचा मोदक किंवा बुंदीचा लाडू चपातीवरती ठेवून हा नैवेद्य गाईला देणार असाल तर मात्र तुम्हाला ओल्या कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना हे योग्य पद्धतीने काढायचे आहे. त्यांच्या दोन्ही बाजूला आपल्याला उभ्या दोन दोन रेषा सुद्धा काढायच्या आहे. तर ह्या रेषा नेहमी खालून वरती अशा काढायच्या असतात, म्हणजेच रेषा आपली प्रगती दाखवतात. त्यामुळे वरून खाली न काढता खालून वरती आपल्याला काढायचे असतात. स्वस्तिक काढताना सुद्धा कधीही अधिक चिन्ह काढून पुन्हा स्वस्तिक काढू नका. मधला बिंदू जो आहे तो आपल्याला भेदायचा नसतो. अशा प्रकारे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये जे आपण 4 बिंदू ठेवतो ते सुद्धा तुम्हाला काढायचे आहे आणि दोन दोन उभ्या रेषा सुद्धा काढायच्या आहे. फक्त स्वस्तिक काढायचे नाही, त्यावर आपल्याला हा पदार्थ ठेवून गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे काय होईल की तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराट येईल आणि तुमचे जे काही दुःख अडचणी असतील ते सुद्धा दूर होतील. तसेच तुम्हाला हा जो नैवेद्य आहे त्याला थोडं वेळ गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील दुःख, संकट, दारिद्र्य जे आहे ते सोबत घेऊन जावं आणि फक्त सुख, समृद्धी, भरभराट हे मागे ठेवावं. तर अशी प्रार्थना तुम्हाला बाप्पांना करायची आहे. जर तुमच्याकडे बाप्पांची मूर्ती नसेल, मूर्ती विसर्जन झाली असेल तरी सुद्धा तुम्हाला देवघरातील बाप्पांसमोर अशी प्रार्थना करायची आहे. जर तुमच्याकडे गाय नसेल किंवा तुम्हाला गाईला नैवेद्य देणे शक्य नसेल तर तुम्ही हा नैवेद्य वाहत्या पाण्यामध्ये माशांना सुद्धा खायला देऊ शकतात किंवा पक्ष्यांना सुद्धा देऊ शकतात. घराच्या छतावरती तुम्ही हा नैवेद्य ठेवू शकतात. यामुळे कोणाचं तरी पोट भरणारच. आता हा उपाय कधी करायचा तर सकाळी करायचा की संध्याकाळी, तर तुम्ही कधीही दिवसभरामध्ये हा उपाय करू शकतात. कधीही तुम्ही या दोघांमधनं एक वस्तू जी आहे ते गाईला खाऊ घालू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.